नमस्कार. आजचे पंचांग अकरा सप्टेंबर बुधवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वती कृपेने आपले जोडे सदैव सलामत राहो. सिद्धलक्ष्मी मनोरह प्रियाय नमः. गणेशोत्सवाच्या पाचव्या दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंगलमूर्ती तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. गणपती बाप्पा मोरया. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो, म्हणून आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवावा. गण गण गणात बोते. आणली आपली वाटणारी सर्व माणसं आपली नसतात, म्हणून डोकं टेकवायला योग्य पाय आणि रडण्यासाठी योग्य खांदा निवडा. Shri Swami Samarth. विद्येचे चांगले फळ म्हणजे उत्तम चारित्र्य आणि सदाचार. acharya vinobabhave यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्रीय वनशाहीद दिन. देशातील चांगले आणि वन्यजीवांच्या संरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या वीरांना विनम्र अभिवादन. आज तसेच आज durgashtami, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सोळा भाज्यांचा नैवेद्य असे पंचपक्वानांचे भोजन. माहेरी आली गौराई करूया सर्व मिळून तिचे पूजन. ज्येष्ठा गौरी पूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ gauripooja शुभमुहूर्त काल मंगळवार दहा सप्टेंबर वीसशे चोवीस रोजी अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठ gauriavhaan रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत झाले. बुधवार अकरा सप्टेंबर म्हणजे आज वीसशे चोवीस रोजी ज्येष्ठ नक्षत्रावर gauripooja केले जाईल. ज्येष्ठ नक्षत्र रात्री नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. आज राहू काळ दिल्याप्रमाणे बारा पस्तीस ते दोनच्या दरम्यान आहे आणि गुरुवारी बारा सप्टेंबर वीसशे चोवीस रोजी मूळ नक्षत्र गौरी विसर्जन केले जाईल. मूळ नक्षत्र रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत. काल पहिला दिवस gauriavhaan करायचा होता आणि त्याप्रमाणे अनुराधा नक्षत्रावर आपल्या कुलाचार परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात, कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणले जातात. ताट चमच्याने किंवा घंटेने वाजवत गजर केला जातो. यानंतर याची स्थापना करण्यापूर्वी त्यांनी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करतात. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवितात व तिच्यावर मातीचा मुकुट चढवितात. त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांचे सज्ज. पहिल्या दिवशी सायंकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी पद्धत काही भागात आहे. काल हा पहिला दिवस झाला. आज दुसरा दिवस gauripooja करायचा. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मीचे पूजन आरती करून केलेल्या फराळाचा रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळ पापडीचा लाडू नैवेद्य दाखवतात. सायंकाळी आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचे आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवे फळ वगैरे पदार्थाचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत पडवळ घालून केलेली ताकाची काडी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी केलेले सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. दर्शनाला आलेल्या महिला व मुलींचे आदरपूर्वक स्वागत करण्याची पद्धती प्रचलित आहे. तिसरा दिवस आपण उद्याला गौरी विसर्जन कसे करायचे त्याबाबत माहिती मी उद्याला सांगेन. Pancahng Pancahng म्हणजे काय तर वारतिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग दिनांक अकरा सप्टेंबर वीसशे चोवीस दिन बुधवार काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा पंचवीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा चौवेचाळीसला, चंद्रोदय दुपारी एक बाराला तर चंद्रास्त बारा वाजून अकरा मिनिटांनी सकाळी तर september बारा. मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी अष्टमी रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र ज्येष्ठा रात्री नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत, योग प्रीती रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर विष्टीकरण सुरू होते ते सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत राहील. चंद्रराशी वृश्चिक रात्री नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, brahmamuhurta सकाळी चार बावन्न ते पाच एकोणचाळीस आणि अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय सकाळी दुपारी दोन अडतीस ते तीन सत्तावीस पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा चौवेचाळीस ते सात आठ पर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण्यास घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ दुपारी बारा पस्तीस ते दोन सात पर्यंत, गुलिक काळ हा देखील अशुभ समय हा सकाळी अकरा दोन ते बारा पस्तीस पर्यंत, यमगंड सकाळी सात अठ्ठावन्न ते साडेनऊ पर्यंत, ऋतू वर्षा आयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझे साप्ताहिक राशी भविष्य जर बघितले नसेल तर आपण बघू शकता. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथंच थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.